हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज दोन गाड्या सर्व्हिसिंगला टाकायच्यात, एक टू व्हीलर आणि एक फोर व्हीलर. दोन्ही पण गाड्या सर्व्हिसिंगला आलेल्या आहेत. पिओ, तू सकाळ सकाळ काय कशी बघते? हा, पे पे बाबू. नाही नाही नाही, तुझ्याकडे लावत कॅमेरा. आई काय करते?
चहा करते. आता आम्हाला म्हाताऱ्या माणसाला लागली सवय चहा प्यायची. चहा नसलं का आम्ही आपा आम्ही <laughs> आपा आम्ही
कोण म्हातारा झालं? अगं जेव्हा नाही तू. अगं आहे, शिल्पा शेट्टी 50 वर्षाची झाली, कशी मॉडेल दिसते 20 वर्षाच्या पोरीसारखी, आणि तू अजून 48ची. हा, कुठे गेल म्हातारा?
म्हाताराच म्हणायचं बाबा, आता दुखतंय आमचं गुडघं दुखतं, गुडघं दुखतंय, हातपाय दुखत्यात.
कशा झोपते? ये व्यायाम करीत जा ना मग.
मग चालू घे आता, रोज पहाटे जाते की 6 वाजता जाते, 7ला घरी येते.
ते चालण्याला व्यायाम म्हणतात का? त्या चालण्याला व्यायाम म्हणतात का?
मग कसला व्यायाम असतो आता? तिथं व्यायाम करायचं तिथं जाऊन बघ की.
काय तरी आता मी जिम करणारा माणूस मला सांगते व्यायाम.
हा, नाही तिथं तिथं आहे की पाटील
बरं जाऊ दे, असं नाही. हे माझं एवढं डबं काय उगच येतो, एक हे डबा, एक हे डबा, हे डबा, ह्यो ह्यो, अजून कुठे गेलं मॅम?
खातो का तू? पितो का एवढं आणून ठेवलं पितो का?
ह्यो ह्यो, मग काय ह्यो ह्यो ही ह्यो ही सगळं सगळं नसता का?
काय सगळं संगच खातो काय? नाही, सगळं संगच खातो काय? त्याच्यामुळे तब्येत वाढली काय की?
वाढली
<laughs> कमी दिसते तब्येत.
वाढली काय?
एवढं मोठं खायला लावतो या, आहे का तब्येत तरी?
टेन्शन काम रोज.
टेन्शन टेन्शन घ्यायचं नसतं. किती काय काय झालं तर बिंदास करणे खाणे, बिंदास राहणे.
टेन्शन घ्यायचं नसतं बाय.
टेन्शन घ्यायचं नाही. जसं होईल तसं होईल.
<laughs>
टेन्शन घ्यायचं नाही.
बरं, आलो गाडी सर्व्हिसिंग टाकून. फायनली आलोय शोरूमला गाडी सर्व्हिस करण्यासाठी. चाललंय आता जॉब कार्ड बनवायचं सरांचं. सर, आमच्या कॅमेराला हाय करावं. <laughs> तर दोन गाड्या सर्व्हिसिंगला टाकल्या, टू व्हीलर, फोर व्हीलर. आता हे संध्याकाळीच भेटणार. आपा तर पिऊला घेऊन आल्या शोरूमला. तिला कशाला आणले?
काय लय रडली बाबा, पुन्हा मला वाईट वाटलं, पुन्हा माघारी गेला आला.
होय, हा हा हा, चला चला चला.
मोठ्या मोठ्याने ओरडत.
आम्ही आहे का
नाही.
ती लाडावून ठेवली पोरीला, नुसतं याड लावून ठेवलंय. काय
जर पेट्रोल टाक गाडीत, जर पेट्रोल टाक गाडीत.
आता आज टू व्हीलर वर हिंडायचा दिवसभर. गाडीला का नवीन आणली? हा, ही गाडी नवीन आली,
मग त्यातलेच व्हाईट कलर आता बघून आला की नाही.
हा का?
हा, हे काय ते समोर व्हाईट कलर.
हा, डब्बाच आहे.
हा.
चांगली गाडी मस्त आहे. गिअरवाले.
सिक्स गिअर आहे. आतमध्ये ऑटो आहे.
जाऊ द्या, हाय सांभाळा. चला चला, कधीतरी टू व्हीलर वर फिरायचं असत, पण आपण पिऊला उगाच घेऊन आले. बघा किती हाल पोरीचे उन्हात आणत. एवढ्या मित्रांनो, हे गाणं उद्या सकाळी येते आपल्या यूट्यूब चॅनलला सागर स्वीटीचं. ह्याचं काम चालू आहे एडिटिंगचं. इकडे बघा, इकडे पण सगळे झोपलेत कूलर लावून. अरे बापरे, सगळीच गँग झोपली. अय अय, एवढ्या जवळ मोबाईल असतो का? आय, त्यांच्यावर ध्यान ठेव की.
नाही दिलं रडते त्या पोरी.
काय सवयच लावून ठेवली आणि काय अवघड आहे हो. पूजा कुठे गेली काय माहिती. चला आता जेवण करतो मी, हातानेच घेतो. काय आहे का खायला? नो. वरत वर पण काहीच नाही. काय खाऊ आता मी? आईने केलं कसं बसं कालवण दुपारचं. काय बटाटा? ओके, मस्त कैरी, बटाटा, पापड, लोणचं पण आहे. भाकर नाही का काय? भाकर नाही? ओकेच.
एकदा नाही वाटत.
नको नको, बस मला. तर गाणं एडिट होते, थोडंसं राहिलंय. आता शोरूमधनं फोन आलता की तुमची गाडी सर्व्हिसिंग झालेली, घेऊन जावा. तर संध्याकाळचे आता 5 वाजले, तर मला जायचं आहे, दोन्ही पण गाड्या आणायच्या. तर बिल भरपूर झालं आहे असं मला म्हणजे फोन आला होता दुपारी. काय काय ब्रेक पॅड वगैरे गेलेले आहेत गाडीचे, बरंच काय 20 एक हजार रुपये बिल झालं आहे. गाडी वापरायला सोपं नाही वाहन. चला गाड्या येतो घेऊन गाडी. लु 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 लु. अगं माझं बाबू, सकाळच्या सारखं आप्पाच्या गाडीवरती तिघ जण बसून जायचे. चल, शोरूमला आलोय पण गाडी सापडा नाही कोणीकडे लावली ह्यांनी, काय माहिती. गाडी घेऊन आलो, येताना ताक घेऊन आलो, कारण मला खायची आहे कढी. कढी खाण्याची इच्छा झाली. तर पूजा, ह्याचं ताक बनव, आपलं हे कढी बनव. हम्म? आहे का सामान सगळं त्याला? बनव मस्त पैकी, लय दिवस झाला कढी खाल्लेले. माझा आवडता पदार्थ म्हणजे कढी भाजी शेंबडाची, हे आपलं
कढी.
कढी. अय मोबाईल, काय दिवस रात्र मोबाईल मोबाईल. चला, आपलं राहिलेलं गाणं आता एडिट करू, उद्या तुम्हाला बघायला भेटेल गाणं. रात्रीच्या 9 वाजल्या मित्रांनो, काय अजून एडिटिंग संपलं नाही माझं. गाण्याचं कट कसं लय छोटं छोटं असतात आणि 4K footage केलं, त्याच्यामुळे ते डबल कुटाणा होतो, त्यामुळे वेळ लागतो एडिटिंगला. त्यामुळे माझं दिवसभर झालं एडिटिंग झालं नाही. बाकीची कामं करत करत कामं करतोय. तर चला जेवण करतो सगळ्यात पहिलं. आई झोपली इकडे. पूजा, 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 ए पिवड्या, ही काय खेळ केलाय? अय पुड्या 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 पुड्या.
घ्याला घ्या आत पहिले पहिले सायकल आत घ्या.
ऐ. आतमध्ये.
आता धडकला होता तो ह्याच्यावर गेलता, माहितीये का?
आतमध्ये.
घे आतमध्ये सायकल घे. धडकला असतं की आता त्या स्कूटीवाल्याला. आधी ती पोरगी बी नवीन शिकली या.
हान जा दादा जा. कुंकड गेलता आज, दिसलेच नाही दिवसभर. पिहू काय कुठं ना करते ग?
बाळ, बाळ, बाळ.
बाळ बघ, उगी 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 बाळा.
बघू, थांबा थांबा.
आता मोठी झाली की.
उगी उगी बाळा.
बाळ आहे होय.
पिवड्या.
आमच्याकडे देता का बाई? थांब.
तू बाळ राहिली का ग बाबू? मोठी झाली की आता.
उगी उगी हो बघ कसं. आत तुकडं जातंय बाळ.
अगं बाई बाई.
आता आमची पिवडी लय मोठी झाली, तिला शाळेत टाकायचंय.
किती बाळ आहे?
नौटंकी बघा की.
ओयो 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 बाळ दूध पाजायचं का?
तिला किती भारी वाटतंय.
दूध दूध पाजायचं का बाळाला? ओयो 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 असं करतोय होय बाळ. ओयो ओयो.
आपे द्या पप्पाला.
ए बाळ आहे ती. अहो बाळाची पप्पी अशी घेत नाही ती.
झोपले ते.
नाही.
आता झोपले.
नाही हो का?
ए, चला लवकर.
बरं, चाकण काय? ए, नाही आता आणले कुत्र्याची पिल्ल येऊ आणि येऊ त्यात लगेच.
अहो, बाळ चालायला लागलं आमचं.
हे बाळ मोठं झालं आता. चला.
बाळाची ॲक्शन बघा की.
चला, मला एडिटिंग करायचं या. फायनली मित्रांनो, एडिटिंग संपले रात्रीच्या 11:30 वाजता. हे टायमिंग चुकला इथला. 11:30 वाजले आता. तर चला आता झोपतो. उद्या हे गाणं नक्कीच बघायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट. 5 तास लागते याला.